श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी म्हटलं की सर्वांनाच वेड लागते ते म्हणजे होलिका दहनाचं. हिंदू पंचांगानुसार होलिका दहन हा प्रदोष काळात केला जाणारा सण आहे, जो सूर्यास्तानंतर होतो आणि पौर्णिमा तिथी या दिवशी अस्तित्वात असते. यावेळी भद्रा नामक अशुभ कालखंड देखील असतो. त्यामुळे होळीचा सण रंग आणि उत्साहाने भरलेला असतो. पण रंगांची उधळण करण्यापूर्वी होलिका दहनाच्या काही महत्त्वाचे विधी आहेत, त्याचबरोबर काही महत्त्वाचे नियम आहे. आणि होलिका दहनाची पूजा या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नये. जर आपण ही पूजा केली तर याचे अनेक प्रकारचे दुष्परिणाम हे आपल्या कुटुंबाला भोगावे लागतात. होळी कशा पद्धतीने साजरी करायची आहे, काय करावे, काय करू नये, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. दोन हजार पंचवीसमध्ये होलिका दहन गुरुवार म्हणजेच तेरा मार्च रोजी साजरे केले जाणार आहे. होलिका दहन, ज्याला होलिका दीपक किंवा घोटी होळी असेही म्हणतात, हा होळीच्या पूर्वसंध्येला साजरा केला जाणारा महत्त्वाचा विधी आहे. यामध्ये होळी पेटवली जाते, जी चांगल्याचा वाईटावर विजय दर्शवते. हिंदू धर्मग्रंथानुसार हा विधी प्रल्हाद आणि होलिकेच्या पौराणिक कथेशी संबंधित आहे. राक्षसीन होलिकाने भक्त प्रल्हादाला जाळण्याचा प्रयत्न केला, पण ती स्वतःच अग्नीत भस्म झाली आणि भक्त प्रल्हाद वाचला. पंचांगानुसार होलिका दहन हा प्रदोष काळात साजरा केला जाणारा सण आहे, जो सूर्यास्तानंतर सुरू होत असतो आणि या दिवशी पौर्णिमा तिथी देखील अस्तित्वात असते. मात्र यावेळी भद्रा नामक अशुभ कालखंड देखील असतो. भद्रा पौर्णिमा तिथीच्या पहिल्या टप्प्यात असते आणि या दरम्यान कोणतेही शुभ कार्य करणे टाळले जाते. तर आपण आता शुभ मुहूर्त बघूया. होलिका दहन पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी असणार आहे. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि या दिवशी भद्राची सावली असल्यामुळे आपल्याला याच कालावधीमध्ये होळीचं पूजन करायचं आहे. होलिका दहन हे केवळ परंपरा नसून धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी होळीच्या अग्निभोवती फिरूनच संकटांचे निवारण करण्याची प्रार्थना केली जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि समृद्धी, आरोग्य आणि सौख्य प्राप्त होते. होळी पेटवण्यापूर्वी गाईच्या शेणाचे गोळे, लाकडे आणि पूजेचे साहित्य ठेवले जाते. विधिपूर्वक होळीला हळद, कुंकू, गंध, अक्षदा अर्पण केल्या जातात. अग्नीत नारळ, धान्य, गहू, हरभरा अर्पण करून परिक्रमा केली जाते. भद्राकाळ संपल्यानंतरच होलिका दहन करणे शुभ मानले जाते.
होलिका दहन म्हणजे अधर्मावर धर्माचा आणि अन्यायावर सत्याचा विजय. हा सण आपल्याला शिकवतो की संकटावर विजय मिळवण्यासाठी श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची असते. यावेळी होलिका दहनाच्या दिवशी भद्राची सावली असणार आहे, त्यामुळे शुभ मुहूर्त हा खूपच कमी वेळ असणार आहे. या दिवशी भद्राची सावली असेल जी रात्री दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला होलिका दहनाची पूजा करायची आहे. आता होलिका दहनाच्या दिवशी काय करावे ते सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. तुपाचा दिवा लावावा आणि तो तुमच्या घराच्या उत्तरेकडील दिशेला कोपऱ्यात ठेवा. असे केल्याने तुम्ही शांती आणि समृद्धीला आकर्षित कराल. तिळाच्या तेलात मिसळलेली हळद तुमच्या अंगाला लावा. ती सुकली की ती हलक्या हाताने खरडून कागदावर गोळा करा आणि ही खरडलेली हळद तुम्ही अग्नीत जाळून टाका. पवित्र अग्नीला एक सुका नारळ, एक मुठभर मोहरी, तीळ, पाच किंवा अकरा वाळलेल्या शेणाच्या गौऱ्या, अक्षदा, साखर, संपूर्ण गव्हाचे दाणे अर्पण करा. होलिका दहन शुभ मुहूर्त आणि त्यावरतीच आपल्याला त्याची पूजा करायची असते. परिक्रमा करताना होलिकेला पाणी अर्पण करा आणि असे करताना तुमच्या आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करा. आता होलिका दहनाच्या दिवशी तुम्हाला काय काय चुका टाळायच्या आहेत आता ते आपण सर्वात प्रथम बघूया. बाहेरील व्यक्तीने दिलेले अन्न आणि पाणी घेऊ नका किंवा खाऊ नका. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी किंवा पूजा करताना महिलांनी आपले केस रिकामे ठेवू नका, ते नेहमी झाकलेले किंवा बांधलेले असावे. कोणालाही पैसे किंवा तुमच्या वैयक्तिक वस्तू उधार देऊ नका. असे केल्याने तुम्ही नकारात्मकतेला आमंत्रण द्याल. होलिका दहन पूजा करताना पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका. जिथे अनेक रस्ते एकत्र येतात ते जंक्शन ओलांडू नका. याला आपण बघा चौफुली म्हणत असतो. होलिका दहन जे आहे तर ते अनेक प्रकारच्या तंत्र आणि मंत्रांसाठी हा दिवस वापरला जातो. त्यामुळे ह्या तंत्र आणि मंत्रांचा आपल्या घरावरती सुद्धा कोणत्याही प्रकारचा परिणाम होऊ नये यासाठी आपल्याला ह्या ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहे. होलिका दहनाच्या दिवशी किंवा आता बघा होलाष्टक चालू आहे तर या कालावधीमध्ये कोणाशी भांडण वगैरे करू नका. आपल्याकडनं कोणाचाही अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर या कालावधीमध्ये महिलांनी संध्याकाळ होण्याच्या अगोदरच आपण जे आपले कपडे सुकवत घातलेले असते बघा तर ते सर्व सुकत घातलेले कपडे अगोदरच आपल्याला संध्याकाळ होण्याच्या अगोदर घरामध्ये काढून घ्यायचे असतात, हे लक्षात ठेवा. रात्रभर कपडे बाहेर ठेवू नका याची तर महिलांना आवर्जून काळजी घ्यायची आहे. कारण होलाष्टक ते Holi हा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये रात्रीच्या वेळेस ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतात. त्यामुळे त्या शक्तींचा जो प्रभाव आहे तर तो जर आपण कपडे बाहेर ठेवले तर त्यावरती होत असतो आणि ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे ही चूक आपल्याला महिलांनी टाळायची आहे. त्याचबरोबर महिलांनी होलाष्टक ते होळीपर्यंत संध्याकाळच्या वेळेस केस हे रिकामे सोडू नका.
केसांमध्ये नकारात्मकता शोषण्याची ताकद असते. अनेक प्रकारच्या ज्या काही वाईट क्रिया केल्या जातात महिलांवरती त्या शक्यतो करून केसांमधूनच केल्या जातात. त्यामुळे महिलांनी आपले केस यावेळेस कुठेही आजूबाजूला टाकण्यापेक्षा कचरा कुंडीमध्ये टाका. त्याचबरोबर योग्य त्याची विल्हेवाट आपल्याला लावायची आहे आणि केस रिकामे सोडू नका. या चुका आपल्याला टाळायच्या आहे. त्याचबरोबर होळीच्या आता कोणकोणत्या महिलांनी चुकूनही पूजा करू नये किंवा दर्शन घेऊ नये याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. त्यामध्ये पहिलं जे आहे ते म्हणजे नवविवाहित जोडपे. लग्नानंतर महिलांनी पहिली होळी पाहू नये असे मानले जाते, परंतु नवविवाहित जोडपे म्हणजेच मुलगा आणि मुलगी दोघांनीही होलिका दहनापासून दूर राहावे अशी देखील मान्यता आहे. नवविवाहित जोडप्यांसाठी होळी दहन पाहणे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्यात अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सासू सुनेने एकत्र होळी कधीच पाहू नये. सासू आणि सुनेने होलिका दहन एकत्र पाहू नये अशी एक मान्यता आहे. सासू सुनेने होळी एकत्र पाहिल्यास दोघींच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो आणि नात्यात दुरावा निर्माण होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर पुढचं म्हणजे नवजात बाल. गरोदर महिलांप्रमाणेच नवजात बालकांनी होळी दहन पाहू नये असे मानले जाते. त्यामुळे नवजात बालकांना होळीपासून दूरच ठेवावे लागते. मान्यतेनुसार होळी दहनात लोक नकारात्मक शक्तींचा त्याग करतात, त्यामुळे होळीतून निघणारा धुराचा नवजात बाळांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यानंतर पुढचं म्हणजे होळीच्या दिवशी या ज्या महिला आहेत तर यांनी चुकूनही होळीची पूजा करू नये. त्यामध्ये ज्या महिलांना मासिक पाळी आलेली आहे त्या महिलांनी चुकूनही होळीची पूजा करू नये. होळीच्या वेळेस ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यामुळे ज्या महिला गरोदर आहेत तर त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घेऊन, कारण त्यावेळेस निगेटिव्ह एनर्जी ॲक्टिव्ह असल्यामुळे तो जो काही त्रास आहे तर तो आपल्या बाळाला देखील होऊ शकतो. त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी घेऊन जर तुम्ही पूजा केली तरीही चालेल, पण शक्यतो करून जर तुम्ही यावेळेस होळीची पूजा रद्द केली तर अतिशय उत्तम राहील. तुम्ही फक्त दर्शन घेतलं तरीही चालेल, फक्त आपल्या बाळाची काळजी घेऊन. त्यानंतर पुढचं म्हणजे वयोवृद्ध आणि आजारी व्यक्ती. बघा, यावेळेस निगेटिव्ह एनर्जी जास्त असल्यामुळे तो जो काही निगेटिव्ह प्रभाव आहे तर त्या वयोवृद्ध आणि आजारी व्यक्तीवरती पडू शकतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण होळी जाळत असतो त्यावेळेस नका नकारात्मक शक्तीसुद्धा तिथे उपलब्ध असतात. आपण आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी जाळत असतो, त्यामुळे आपल्याला घरामध्ये असणाऱ्या सर्व ज्या काही आजारी व्यक्ती आहे किंवा मग वृद्ध महिला पुरुष असेल त्यांनी शक्यतो करून होळीपासून लांबच राहिलेलं अतिशय उत्तम असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी होळीची पूजा आहे तर ती या तीन ते चार महिलांनी करायची नाही. तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका राहणार नाही तर मग तुम्ही ही पूजा केली किंवा दर्शन घेतलं तरीही चालेल, पण तुमच्या तब्येतीची काळजी घेऊनच तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने ही जर आजची माहिती तुम्हाला आवडलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल. श्री स्वामी समर्थ.